तुमच्या प्रयत्नामुळे sir.
Thank you so much sir, Praful sir आणि कराडे सर.
हां हां
चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
तुमच्यामुळं झालं सर सगळं.
असं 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 माहिती आहे.
आधी साठ मार्क होते, आता सत्तर झाले, दहा मार्क वाढले सरांमुळे.
हम्म. हां, तर ते दहा मार्काचा फायदा झाला आहे की नाही? चला.
म्हणजे माझं टाईम दोन मिनटं पंधरा मिनटांनी सम म्हणजे वाढलेलं आहे, म्हणजे कमी झाला आहे.
हां, अरे बापरे, किती मार्क प्लस झाले?
दहा.
दहा मार्क प्लस झाले. पा, ताईचे दहा मार्क प्लस झाले. हे पा, आपला बाबू बी सोबत आणला होता. <laughs> मित्रांनो, मी प्रफुल गेडाम, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जवळपास एकवीस आणि बावीस तारखेची जे पुन्हा भरती प्रक्रिया चार तारखेला राबवण्यात आली आहे, ते आपलं कुठेतरी काम सक्सेस झालं. आता नागपूर मिहान या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर तुम्ही या ठिकाणची आता गर्दी पाहू शकता. ज्या विद्यार्थ्यांवर सात सात घंटे झाले होते, अन्याय झाला होता, तो आज त्याची पूर्णच्या पूर्ण ते विद्यार्थी भर काढणार आहे. तर आपण आता पूर्णच्या पूर्ण या ठिकाणचा तुम्हाला परिसरातला पूर्णच्या पूर्ण माहितीसुद्धा देतो आणि किती विद्यार्थी आले हे सुद्धा सांगतो. चला तर मग ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी जवळपास पहिली बॅच सुटली आणि लगेच परतसुद्धा आलेली आहे. आणि हे जे परिसरातला जो माहोल आहे बावीस तारखेचा, बावीस तारखेची जे बॅच आहे, पूर्णच्या पूर्ण बॅच आता आराम करत आहे बिलकुल. या ठिकाणी गर्दी बघू शकता तुम्ही, परिसरात लोक जमलेले लोक, आपलं काम सक्सेस झालं. मित्रांनो, मी प्रफुल गेडाम, आपल्या जी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता या ठिकाणी आपण आलो का चार तारखेला जे भरती प्रक्रिया, जी पुन्हा भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे, ते एवढे मोठे प्रयत्न केले, ते सक्सेस झाले. या ठिकाणी आता आपलून त्या विद्यार्थ्यांकडून काय काय ठिकाणी सुविधा होत्या, कसं म्हणजे त्या ठिकाणचा जो प व्यवहार होता किंवा पाण्याची व्यवस्था किंवा ते पारदर्शकता होती का, हे त्यांच्याचकडून आपण प्रश्न जाणून घेऊ. बाई, नाव सांगा तुमचं.
माझं नाव पूजा ओमप्रकाश पटले, मी गोंदियाहून आलेली आहे.
हां हां हां
एकवीस तारखेला झालेल्या धावचाचणीमध्ये मी आलेली होती, तेव्हा पन्नास मार्क मला मिळालेले होते.
हां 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 हां
त्या दिवशी थोडी व्यवस्था अपुरी होती.
हम्म, हम्म.
ज्या वेळेला त्यांनी जसं पावणे सातची वेळ सांगितली होती आम्हाला यायला, परंतु त्यांनी दहा वाजता रनिंग घेतली, त्यामुळे आमची धाव चाचणी आम्हाला असं वाटलं की आम्ही पूर्ण एफिशियन्सीली नाही केलो आपण.
हां हां हां
पण आज त्यांनी आम्हाला सहा वाजताची वेळ दिलेली होती आणि आम्ही इथे पोहोचलो पण त्याआधीच.
हां हां
त्यांनी साडेपाच वाजताच आम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे दिलेले होते, वचनपत्र वगैरे की भरा वगैरे म्हणून.
हां हां हां
आणि बरोबर त्यांनी साडेसात वाजता आम्हाला रनिंगच्या ट्रॅकवर लावलं आणि बरोबर वेळेवरच झालं, छान वाटलं.
हां
आणि व्यवस्था पण सगळी बरोबर होती.
असं असं
आम्हाला त्यांनी खायला पण जे म्हणजे त्या दिवशी थोडी व्यवस्था अपुरी होती,
हा, अंदर नेऊ दिलं.
हां हां हां
आतमध्ये सगळं नेऊ दिलं आम्हाला.
बॅग्स वगैरे पण आम्ही आतमध्ये नेले होते ह्यावेळेस.
हो,
बढिया बढिया.
हां.
पाण्याची सोय आणि
जे तुम्ही आता फिनिश केली होती त्यावेळेस तर आता त्या ठिकाणी तुम्हाला पारदर्शकता वाटली का?
ती गरज पूर्ण झालेली आहे.
हो हो.
आहे का नाही?
वॉशरूम वगैरे सगळे व्यवस्थित होते.
तुम्हाला टायमिंग मी सांगितला का बरोबर व्यवस्थित?
हो, टायमिंग पण सांगितलं.
मग कुठंतरी आपले आता प्रयत्न शंभर टक्के सक्सेस झाले बरं,
सक्सेस झाले सर.
Yes yes, thank you sir.
आहे का नाही? चला, thank you बेटा. हो, welcome welcome. काय म्हटलं?
रेणुका शेटे.
रेणुका शेटे.
शेटे.
कुठून आले आपण?
शेगाव.
शेगाववरून आल्या. आज तुम्हाला तिथं वातावरण कसं काय वाटलं?
चांगलं वाटलं.
त्या ठिकाणी तुम्हाला पारदर्शकता होती किंवा नव्हती?
होती, व्यवस्था पण चांगली होती.
हा, पाणी गिनी दिलं ना बरोबर?
हो सर, तुम तुमचे व्हिडिओ पाहतो सर आम्ही.
हां, <laughs> असं असं असं.
तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे.
हां, वॉशरूम गिसरूमची व्यवस्था केली त्यानं बरोबर?
सर्व व्यवस्थित आहे.
आज काही शंका नाही ना? काही कंप्लेंट अजून डबल निवेदन द्यावं लागेल का आपल्याला?
नाही नाही नाही, तुमच्या प्रयत्नामुळे सर.
<laughs> बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
माझं नाव गायत्री उमेश्वर पाथोडे, मी नागपूरवरून आली आहे.
हां, नागपूरहून आले.
अं, पहिलेपेक्षा माझा टाईम हा चांगला आलेला आहे.
हां
मला पहिले पंचेचाळीस मार्क्स होते, आता मला साठ मिळालेले आहेत. आणि thank you so much sir, Praful sir आणि कराडे सरांचे सुद्धा आभार मानते.
हां
धन्यवाद.
हां बा बघा, त्या दिवशी ब- आता म- जवळपास बाईला पंचेचाळीस मार्क होते ना, आज साठ मार्क मिळाले. जवळपास आपल्या संघर्षाचा बऱ्याच विद्यार्थ्यांना फळ मिळालं आहे. सर्वांना congratulation, all the best.
Okay, thank you sir.
हां हां
चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you so much.
ठीक आहे, thank you बाई, thank you. आमची वैभवीबाई भोयर आमच्याच अकॅडमीतली पोरगी आहे. सत्तावीस तारखेला निवेदन देण्यासाठी होती आणि लय ह्या पोरीनं कष्ट घेतले म्हणून हे पोरीला भरती द्यायला भेट भेटल्या बऱ्याचशा. या पोरी म्हणून लय मोठा विद्यार्थ्यांचा फायदा झाला.
हे सर आहेत ना, या सरांमुळे झालं सगळं.
तर बरं बरं, या इकडे या
नाही सर, आता
या ना, या या, काही लोड नका घेऊ इथं. आणि बै वैभवी बाई, आज किती मार्क प्लस झाले?
पन्नास झाले टोटल.
टोटल पन्नास मार्क झाले, म्हणजे पहिले पंचेचाळीस भेटले, पाच मार्काचा फायदा. ताई या इकडे.
नाही नाही.
अच्छा.
हॅलो, आम्ही नागपूरवरून आलो.
हां, कु- कुठून आल्या? नागपूरहून आल्या.
हम्म.
मग आज कसं काय तुम्हाला किती मार्क प्लस झाले आज तुमचे?
आमचे दोन म्हणजे दोन मिनिट कवर झाले माझे.
दोन मिनटं कवर झाले, म्हणजे मार्क किती प्लस झाले तुमचे?
हो.
दहा मार्क वाढले का वीस?
अं, हो, वीस मार्क्स वाढले माझे.
वीस मार्क. पा आ, तुम्हाला पा- इथं पेपरमध्ये मार्क किती आहे?
हम्म. मला एटी सिक्स आहे.
एटी सिक्स आहे.
हम्म.
बापरे, खतरनाक काम आहे तुमचंवालं.
टोटल माझी झाली one fifty above.
one fifty म्हणजे एकशे पन्नासच्या वर आहे तुम्हाला.
हो.
असं असं असं, बढिया.
कॅटेगरी कोणती येते?
सांगा, नाव सांगा तुमचं.
माझं नाव दीपाली चोपडे. मी आली आहे पुण्यावरून. सरांमुळं मला डबल चान्स मिळाला, त्याच्यामुळे मी सरांचे खूप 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 आभारी आहे.
चला बघा, बढिया.
<laughs> Thank you.
हं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. नाव आहे तुमचं?
विद्या,
विद्या. कुठून आल्या तुम्ही?
नांदेड.
नांदेडहून आल्या. काय अं, तुम्हाला पहिलेपेक्षा कसं वाटलं? या त्या ठिकाणी एकवीस बावीस तारखेला तुम्ही सात घंट्याचा जम- जवळपास आराम करून म्हणजे उन्हीचं तपून ग्राउंड मारलं होतं, पण आजच्या त्या एकवीस तारखेमध्ये आणि आजच्या या चार तारखेच्या नवीन फ्रेश, तर कसं वाटत आहे तुम्हाला?
सर, तेव्हामध्ये आतामध्ये खूप फरक आहे.
असं असं
त्यांनी जे करेक्ट टाईम आहे त्या करेक्ट टाईमला घेतलेत आणि त्यांचे मॅनेजमेंट पण यावेळेस जास्त दिसायला ते मॅनेजमेंट करणारे आणि करेक्ट टाईमवर आणि ते बोलणार बोलायला पण पोलाईट बोलायला ते एकदम सगळं मस्त तुमच्यामुळं झालं सर सगळं.
असं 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 हां, असं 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 असं.
तुम अठ्ठ्याण्णव,
तुम्हाला मार्क किती आहे पेपरमध्ये? अठ्ठ्याण्णव मार्क आहे पेपरमध्ये. आता फिजिकल कितीचा?
साठ, पन्नास.
मागच्या वेळेस किती बसलं होतं? पा दहा मार्काचा फायदा झाला. हं. चला बढिया बाई.
Thank you sir.
हं. सांगा, नाव सांगा. नाही नाही, नाव सांगा, नाव सांगा, काही लोड नका घेऊ.
तुम्ही सगळीकडे व्हायरल करता.
हां हां,
रोहिणी नरसिंग नाईक नवरे,
असं असं असं. कुठून आले तुम्ही?
सपना बनसोडे, सोलापूर.
सोलापूर.
सोलापूरहून आले.
हा, सोलापूर.
काही आज आपण पुन्हा तारीख भेटली, त्याची काही आपल्याला फायदा झाला की नाही झाला?
खूप फायदा झाला.
किती मार्क प्लस झाले?
दहा मार्क प्लस झाले.
प्लस दहा,
दहा मार्क प्लस झाले, म्हणजे आता टोटल किती झाली आपली?
एकशे साठ.
एकशे साठ टोटल झाली. आपली गॅरंटी आहे, डायरेक्ट ओपनची जागा खाता तुम्ही आता. <laughs> चला ठीक आहे, thank you. काय नाव आहे तुमचं?
अश्विनी खंडेराव सानप.
कुठं आल्या ताई?
निफाड, नाशिक.
निफाड नाशिकवरून आल्या आहे.
हां.
तर आज पहिल्यांदाच ग्राउंडवर धावल्या असं पहिल्यांदाच ग्राउंडवर धावल्या. तुम्हाला पेपरला मार्क किती आहे?
चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी मार्क आहे ना. आज आजचे
एकोणावीस मिनटं
आज किती मिनिटात मारलं?
एक एकोणावीस.
एकोणीस मिनिटात मारलं. बापरे, लय खतरनाक खतरनाक. बाळ बी सोबत आणले बा, क्यूट क्यूट बाळ पण आहे त्याच्यासोबत.
बाळ चेहरा दाखव.
इकडे पाय मा सोन्या. चला ठीक आहे, thank you. तुमचं नाव सांगा.
माझं नाव रक्षा पवन दाभाडे आहे.
हां, रक्षा पवन दाभाडे.
हं.
बरं बरं. कुठले आहे तुम्ही?
नागपूरच्या.
नागपूरच्याच आहे. त्या दिवशी निवेदन देण्याकरिता सत्तावीस तारखेला सगळ्या ह्या ताई होत्या. या निवेदनामुळे, त्यांच्या निवेदनामुळे हे सर्व विद्यार्थ्यांना फायदा झाला. विशेष म्हणजे त्यांना तुम्हीच सांगा आता तुमच्याबद्दल काय माहिती आहे.
आधी साठ मार्क होते, आता सत्तर झाले, दहा मार्क वाढले सरांमुळे.
हां, तुमचा म्हणजे संघर्ष कायम पडला.
हो.
साठ मार्क त्यांना पहिले होते आणि आता सत्तर मार्क आहे. आता पहिला टायमिंग किती होता?
पहिला तेरा चोवीस होते.
तेरा तेरा चोवीस.
चोवीस.
आता बारा अठ्ठावन्न काढला आहे.
आता बारा अठ्ठावन्न.
आज सत्तर मार्क त्यांना मिळाले. तुमची टोटल किती झाली?
One fifty eight.
One fifty eight S C category, बरोबर ना?
S हो सर.
तुमची ओपनची जागा पक्की आहे मग आता.
हो, thank you.
चला, नाही नाही तुम्ही लय कष्ट घेतले बाबा.
तुमच्यामुळे झालं सर सर्व.
चला ठीक आहे, thank you. चला, आपल्या आमच्या अमरावतीच्या पुरी आल्या. आता तुम्हाला त्यांच्याबद्दल ते स्वतःच सांगते, आपण काही सांगू नये आता की ते काय परिस्थिती होती, किती मार्क वाढले, किती कमी झाले. आता ते स्वतःच सांगतील. तुमचं नाव सांगा.
स्नेहा संजय उरकडे.
स्नेहा संजीव उरकडे.
संजय उरकडे.
चला बोला, सांगा मार्क किती भेटले, काय भेटले.
करिश्मा देवचंद खेकडे, तेरा तेरा.
हां, एक जण सांगा, तुम्ही बोला.
अं, माझ्या आधी एकशे चोपन्न मार्क्स होते, आता पण तेवढेच आहे, फक्त काही सेकंदचा फरक पडलेला आहे.
हां, बरं बरं. किती सेकंद कमी झाले?
तरी माझे तीस सेकंद कमी, तीस जास्त झालेले आहे, पंचेचाळीस.
बरं बरं. बाई या ना मग तुम्ही बाई तिकडे बाहेर बाहेर का इकडे
हो सर, माझे सेकंद वाढले, कमी नाही झाले.
इकडे या. काही नाही होत.
न नफा ना तोटा.
तुम्ही कुठून आले, काय आले ते तर सांगा.
हां, नमस्कार, माझं नाव छाया ढोले, मी जळगावहून आली, खानदेश.
हां हां.
मागे चार वाजता धावली मी, तेव्हा माझा तेरा मिनटं दोन सेकंद होता.
तेरा मिनटं दोन सेकंद होता.
हां, आणि आत्ता सकाळी साडेसात पावणे आठला धावली, तेरा मिनटं सत्तावीस सेकंद.
हां, सत्तावीस सेकंद.
म्हणजे माझा तेव्हाही साठ आणि आताही साठ.
आताही साठ आहे.
बरं, पण मला आनंद झाला सर की अ, तुमच्यामुळे परत चान्स भेटला.
हां हां. असं असं असं.
हो.
हां, या सांगा.
अ, माझं
या इकडे टोटल या या काही लोट घेत नाही, या.
माझं नाव अश्विनी दिलीपराव सुरळकर, अमरावतीहून आलो आहे.
या अशा अशा बाई. हां. हम्म, हम्म.
अ, मागच्या वेळेस अ, पन्नासचं ग्राउंड बसलं होतं, यावेळेस साठचं बसलं. समाधान आहे. बाकी पुढं काय होते पाहून घेऊ.
समाधान आहे.
अ, सरांच्या व्हिडिओजचा फायदा झाला.
बरं बरं, ठीक आहे. असं असं.
Thank you so much.
Welcome. या सांगा, नाव सांगा.
माझं नाव श्रद्धा प्रवीणराव फरकाडे आणि माझं मागल्या वेळेला पंचेचाळीसचं पडलं होतं, यावेळी साठचं पडलं आणि माझं टोटल वन सिक्स्टी एट झालं.
हां हां.
सरला खूप खूप thank you, त्यांच्यामुळे आम्हाला डबल ग्राउंडवर यायला मिळालं. Thank you sir.
total एकशे अडुसष्ट झाला आहे ना. कुठून आले तुम्ही, कोणता जिल्हा?
अमरावती आहे सर.
अरे अमरावती जिल्हा, आपलाच जिल्हा आहे.
<laughs> आणि मी डिग्निटी ग्रुपची आहे.
बरं बरं. कुठून आले सांगा.
सर, आम्ही
हा, बंटी सर ग्रुप पुसदवरून आले. मागच्या वेळेसपेक्षा या वेळेचा एक्सपिरियन्स कसा वाटत होता तुमचा?
चांगला वाटला.
चांगला होता. मार्क तुमचे प्लस झाले का मायनस झाले? सगळ्याचे प्लस झाले. बाकी सगळी व्यवस्था कशी होती? छान होती. चांगलं वाटलं तुम्हाला?
मागच्या वेळेस उन्हात पळवलं होतं,
हा, मागच्या वेळेस मध्ये उन्हात पडलं होतं, यावेळेस बरोबर. चला ठीक आहे, ठीक आहे, thank you
thank you sir.
खूप खूप विद्यार्थ्यांना सहकार्य केल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांकडून वन विभागाच्या स- सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना खूप खूप thank you, धन्यवाद.
शुभेच्छा.
मार्क नाही सांगितले, पण मागच्या वेळेस गलती केली हेच आणि यावेळेस एक गलती केली, हे दुरुस्त नाही केली तुम्ही. हा? मी तरी व्हिडिओ टाकला होता का बाबा तुम्ही सुटाच्या पहिले अधिकाऱ्यांना विनंती करा आमचे मार्क आमची लिस्ट. जस्ट पाच किलोमीटर यांची झालेली आहे. आता मागच्या एक्सपिरियन्समध्ये आणि या आज झालेल्या एक्सपिरियन्समध्ये आता त्यांच्याचकडून जाणून घेऊ. नाव काय भाऊ तुमचं?
माझं नाव रोशन का पठाण.
हां, रोशन.
हां.
रोशन, सरनेम सांगा.
पठाण.
पठाण, रोशन पठाण. आता मागच्या वेळेचा टायमिंग सांगा आणि या वेळेचा टायमिंग सांगा.
मागच्या वेळेस तरी नाही का उन्हात धाव धाव पळवलं होतं ना, त्याच्यामुळे नाही का तरी तेवीस पर्यंत आला होता.
हा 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 आता यावेळेस
या बार- या बारची तरी एकोणीस आणि एकोणीस किंवा वीस.
एकोणीस किंवा वीस. हा, एकोणीस किंवा वीस आला म्हणते. बोला, तुमचं नाव सांगा.
सारखा झाला माझा पण.
हा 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 हा
मागच्या वेळेस उन्हामुळे चांगला नव्हता आला, आता एक दोन मिनिट चांगला कमी झाले.
कमी झाले, कमी झाले. तुमचे मार्क वगैरे सांगितले नाही का त्यांनी?
नाही, मार्क वगैरे नाही.
तुम्ही विचारले नाही का?
नाही सर.
तुम्ही विचारायला पाहिजे.
ते म्हणतो रेकॉर्ड रेकॉर्ड झालेला
मी तर नाही नाही, तसं थोडी असते. आपण त्यावेळेसच मार्क विचारायला पाहिजे. साईन वगैरे घेतली का तुमची?
साईन घेतली.
साईन घेतली, मग तुम्ही कशी काय साईन केली?
ते म्हणतो ते रेकॉर्ड झालेला त्यां-
तसं नसते ना. तुमची व्यवस्था कशी होती आज? व्यवस्था?
चांगली होती सर व्यवस्था एकदम.
हा? पाणी घेण्याची व्यवस्था बरोबर होती?
बरोबर होती, सगळं.
वागणूक गिगणूक सगळं बरोबर?
बिलकुल.
हा, बढिया बढिया.
एकदम मस्त होतं सर. बढिया.
चला ठीक आहे, ठीक आहे. पोराच्या ट्रॅकच्या इकडे आलो आहे. आता जवळपास भाऊचं नाव विचारू आणि त्यांच्याकडून इकडची जी परिस्थिती आहे कशी होती, काय होती, हे सर्व आता भाऊकडून जाणून घेऊ. काय नाव आहे तुमचं?
विजय गुणाजी ठाकरे.
कुठून आले तुम्ही?
मी ब्रह्मपुरी, चंद्रपूर जिल्हा.
चंद्रपूर, चंद्रपूर जिल्हा ब्रह्मपुरून आले. कसं म्हणजे मागच्या वेळेस जे फिजिकल झालं होतं ते कसं झालं होतं आणि यावेळेसचा एक्सपिरियन्स कसा काय तुमचावाला?
मागच्या वेळेस थोडा म्हणजे अं, गडबड झाली होती, टाईम मॅनेजमेंट याचा बरोबर नव्हता आणि आजचा म्हणजे छान होता टाईम मॅनेजमेंट.
असं, असं. हां, मागच्या वेळेसचा जो टायमिंग होता एकवीस तारखेला तो किती बसला होता तुमचावाला?
मागच्या वेळेस माझा साडे अठरा आला होता.
साडे अठरा आला होता. आता यावेळेस?
आता सतरा चौपन्नमध्ये आला.
सतरा चौपन्न.
हो.
म्हणजे तुमचे सत्तर मार्क फिक्स आहेत. चला आता आपले भाऊ आले आहे, तर पाच किलोमीटर झाली आणि ती संपून. आता लगेच आता आपण त्यांना विचारू, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ कशी होती, काय होती, कसा फरक जाणवला, अं, पहिल्यापेक्षा काय इम्प्रूव्हमेंट झालं, तर बघू आता त्यांना विचारू. नाव काय तुमचं?
मुकुंदराव चिट्टेवार.
मुकुंदराव चिट्टेवार. कुठून आले तुम्ही? कोणता जिल्हा?
नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्हा, किनवटमधून आले. काय म्हणते, कसं काय वाटलं आज?
नाही, चांगलं वाटलं.
डबल चान्स भेटला तर फायदा भ- झाला का?
फायदा झाला.
किती मार्क प्लस झाले तुमचे?
माझे पाच मार्क प्लस झाले.
पाच मार्क प्लस झाले. भाऊ तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुजित जाधव.
सुदीप जाधव.
सुजित जाधव.
कुठून आले तुम्ही?
नांदेडहून.
बरं, मागच्या वेळेस किती मिनिटात ला लागले तुम्हाला?
मागच्या वेळेस बावीस मिनिट लागले.
बावीस मिनिटं लागले होते. आणि यावेळेस एकोणीस मिनिट, म्हणजे दोन मिनिटं कमी करून टाकले डायरेक्ट. अरे बापरे, जबरदस्त. या भाऊ इकडे या, या सांगा, काही टेन्शन घेऊ नका. या तुम्ही पण पहा इकडे, इकडे पहा. हां बोला, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मोतीराम अशोक कोटनाक.
हां, कोटनाक.
नांदेड जिल्ह्याहून आले.
नांदेडहून आले. अरे बापरे, काय म्हणते मागच्या पेक्षा यावेळेचा एक्सपिरियन्स?
बेटर.
हां, बेटर आहे. <laughs> चला मग, thank you. आपलीवाली बरं बरं, काय नाव आहे तुमचं?
हो, शेवटची बॅच. सर माझं नाव स्वप्नील शिरसाट आहे. मी अकोल्यावरून आलो आहे सर.
हां हां, कशी झाली? असं असं, मागच्या वेळेस मग ना यावेळेसचा एक्सपिरियन्स कसा काय तुमचावाला?
सर मागच्या वेळेस खूप टाईम लागला होता, म्हणजे सकाळची आमची बॅच होती, आम्हाला दुपारी उन्हात सोडलं होतं. यावेळेस हा, यावेळेस सर तुमच्यामुळे फक्त सर आम्हाला वेळेवर संध्याकाळी सोडण्यात आलं, त्यामुळे बराच टाईम कव्हर झाला.
दुपारी उन्हात सोडलं. बढिया. बरं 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 बरं, बाकी सगळं मजेत होतं ना आतमध्ये?
Thank you sir. बस सगळं मजेत, सगळं सगळं यावेळेस सगळं व्यवस्थित सर.
पाणी गिनी व्यवस्थित होतं? चला बढिया बढिया.
नाश्त्याची पण येऊन सोय झाली यावेळेस.
अरे बापरे, आणि वन विभागाला खूप खूप
हो बिलकुल. सरांच्यामुळे विद्यार्थ्यांचा
फायदा झाला.
धन्यवाद सर या विद्यार्थ्यांनी.
फायदा झाला, खूप फायदा झाला तुमच्यामुळे सर.
या सांगा, नाव सांगा.
सागर रतनसिंग सोळंके, बुलढाणा जिल्हा.
हा, बुलढाणा जिल्ह्यावर. भाऊ नाव काय?
सागर सोळंके.
सागर सोळंके. काय म्हणते मागच्या वेळेस आणि यावेळेस तुम्हाला कसा काय फरक जाणवला तुम्हाला?
ते तुमच्या वेळे तुम्ही केला सर, म्हणून आमचा म्हणजे फायदा झाला, कारण दुपारच्या वेळी झाली ते आणि आता पाच वाजेच्या वेळेस.
हा, असं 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 चांगला प- म्हणजे प्लस झाले काय मार्क वगैरे प्लस झाले का तुमचे?
हो हो, मार्क प्लस झाले सर.
चला या इकडे, नाव का सांगा.
हरीश पर्वते, मलकापूर, बुलढाणा सर.
असं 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 असं, बढिया. मग
मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस एकदम मस्त सिस्टम होता सर.
बढिया. तुमची तर यावेळेस तर झोपाची ब- झोपाची व्यवस्था केली होती म्हणते.
व्यवस्था चांगली होती, पाण्याची सोय होती. हो सर, झोपायची व्यवस्था केली होती.
बेड होते बेड यावेळेस.
आणि सर
आरो आरोचं पाणी वगैरे सर व्यवस्थित होतं.
हां हां,
तुम्ही तुम्ही सर विद्यार्थ्यांसाठी ही गोष्ट उचलून धरली, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा फायदा झाला.
असं
त्याबद्दल सर्व सर तुमचे
तुम्ही आणि सर
बढिया.
खूप खूप धन्यवाद सर मनापासून.
कराळे सर आपले.
अरे thank you thank you sir sir sir
आणि आमच्या कराळे सरांचे पण खूप खूप धन्यवाद सर. तुमच्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होण्यापासून वाचलं सर, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद
हां हां, पण तुम्ही टायमिंग विचारायला पाहिजे होता. मी त्या मागच्या वेळेस व्हिडिओमध्ये टाकलं होतं का तुम्ही नाही, तुम्हाला व्हिडिओमध्ये मी टाकलं होतं मागच्या वेळेस, तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या एकदा.
सर. टायमिंग्स
त्यामध्ये मी म्हटलंही होतं का धावण्याच्या पहिले अधिकाऱ्यांना विनंती करावा म्हणून.
सर ते टायमिंग सांगतच नाही.
हां, आणि तुम्ही मागच्या वेळेस तेच के- केलं ना, आता यावेळेस तेच केलं. मुलींचं बरोबर झालं. हो तुम्ही चला, भाऊची आता शेवटची बॅच झाली, नांदेडवरून आले. काय नाव म्हटलं तुमचं?
ज्ञानेश्वर कुडदुले.
ज्ञानेश्वर कुडदुले. मागच्या वेळेसपेक्षा यावेळेसचा एक्सपिरियन्स कसा काय राहिला तुमचा?
मस्त.
बढिया. टायमिंग किती मार्क प्लस झाले तुमचेवाले तुमच्या अंदाजानं?
दहा मार्क, दहा मार्क.
दहा मार्क प्लस झाले. भाऊले यावेळेस फायदा झाला. मा अं, मागच्या वेळेसच्या पेक्षा यावेळेसची व्यवस्था कशी होती?
बरी होती.
बरी होती. अं, यावेळेस अं, झोपागिपाले बेड आणि पाण्याची व्यवस्था कशी होती आतमध्ये?
स सगळी सगळी.
सगळी. चला, वन विभागाचे खूप खूप धन्यवाद विद्यार्थ्यांकडून सर्व.
चला, ओके.
सांगा तुमचं नाव सांगा.
माझे नाव अविनाश अनंत सनगले.
हां हां, असं
मी रत्नागिरीतून आलतो. पण बावीस तारखेला जे रनिंग झालं त्याच्यापेक्षा खूप चांगलं रनिंग आत्ता झालेलं आहे.
असं म्हणजे दहा मार्क मिळाले यावेळेसचे.
दहा मार्काचा फरक पडला. Yes sir.
बढिया बढिया. मागच्या वेळेस म्हणजे आता मानसिक म्हणजे खचलेले होते तुम्ही, टाईम म्हणजे बसू बसू कंटाळले होते उन्हामध्ये, आहे की नाही, Technical इश्यूमुळं.
हां, बरोबर. Yes sir, yes sir. बरोबर सर.
यावेळेस काही प्रॉब्लेम गेला नाही? पाण्या घेण्याची व्यवस्था बरं बरं बरं.
काही नाही प्रॉब्लेम, व्यवस्थित होतं.
तुमच्याकडून वन विभागाला धन्यवाद म्हणा. <laughs>
ओके, आमच्याकडून वन विभागाला धन्यवाद.
असं असं.
Okay sir.
चला, सांगा नाव.
सुरेश संजय सोनवणे.
कुठून आले तुम्ही?
हिंगोली.
हिंगोली. काय म्हणते मागच्यापेक्षा इक- इकडचा एक्सपिरियन्स?
मागच्यापेक्षा यावेळेस चांगला टाइम आला.
बढिया.
हो.
झाला फायदा?
हो, फायदा.
चला मग, आपलं संघर्ष कुठेतरी कमी पडला.
हो हो.
चला मग ठीक आहे. सांगा नाव सांगा.
यश धनंजय गिरी.
गिरी. कुठून आले?
मलकापूर.
मलका- बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा, बुलढाणा जिल्हा.
बॉडी पण घ्या बा, सिक्स पॅक भी है या खतरनाक भी कुछ चेस. हा गजब, <laughs> जबरदस्त, बढिया. काय म्हणते फिजिकल कसं केलं?
चांगलं गेलं सर.
चांगलं गेलं. मागच्या वेळेसपेक्षा या वेळेसचा एक्सपिरियन्स कसा काय?
एक नंबर गेलं सर, एक नंबर गेलं.
असं असं. टायमिंग किती लागला?
टायमिंग एकोणावीस मध्ये आला सर.
पण यावेळेस ते ते मागची चुकी तुम्ही दुरुस्त केली नाही?
हा हा केली सर.
नाही केली ना?
कशी सर?
मी सांगतो ना तुम्हाला, मी काय म्हटलं होतं, पहिले बॅच सुटण्याच्या अगोदर पहिले त्या अधिकाऱ्यांना विनंती करा का आमचा टाइम, आमचा रोल नंबर आणि त्याच ठिकाणी साईन केला.
दोन्ही मुलं बोलायला तयार
नाही बोललं नाही, त्याचसाठी टाकला होता मी व्हिडिओ. हे एक चूक केली तरी पण प्लस झाले म्हणते. चला मग thank you. <laughs> सांगा नाव सांगा.
दुर्गुडे सुनील.
अरे टी शर्ट काढून घ्या, टी शर्ट काढा. एवढी खतरनाक सिक्स पॅक तुम्ही दाखवून नाही राहिले आमच्या माणसाले. हा हा चला, काय नाव आहे तुमचं?
दुर्गुडे सुनील विश्वंभर.
हा पाच सिक्स पॅक पा माणसाचे खतरनाक बिलकुल. हा एक नंबर बॉडी. चला, कुठून आले तुम्ही?
बीड. बीड.
बीडवरून आले. काय म्हणते मागच्यापेक्षा यावेळेचा एक्सपिरियन्स कसा काय होता तुमचावाला?
सर पा पाठीमागच्या वेळेस सात पंचावन्न मध्ये मी अडीच कंप्लीट केलं.
हा हा
तर आज आठ आठ मिनिट सहा सेकंदात कंप्लीट केलं.
हा टोटल टायमिंग किती लागला तुमचा आता?
ते सोळा मिनिट काहीतरी पन्नास सेकंद आला वाटतं.
सोळा मिनिट पन्नास सेकंद म्हणजे आउट ऑफ मारली.
हां.
चला, मागच्या पेपरचे मार्क किती आहे तुम्हाला?
ऐंशी मार्क.
ऐंशी मार्क, आठ आणि आठ सोळा. चला जबरदस्त. चला प्रोजेक्ट पण आहे. अरे मग तर तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन. हा चला सांगा.
श्रीकृष्ण महल्ले.
श्रीकृष्ण मल्ले. कुठून आले?
वाशिम.
वाशिमवरून आले. मागच्या वेळेच्या पेक्षा या वेळेचा एक्सपिरियन्स कसा काय होता?
मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस एक मिनिट कमी आला.
कमी आला. फायदा झाला का आपल्या संघर्षाचा?
फायदा झाला.
चला चला, वन विभागाला खूप खूप धन्यवाद विद्यार्थ्यांकडून. हा
बंटी सरचा ग्रुप पुसाद.
पुसद, सगळे जण पुसदवरून आले.
शिंदे ग्रुप.
बरं बरं, कोणता ग्रुप?
शिंदे ग्रुप.
शिंदे ग्रुप पुसद. बरं, मागच्या वेळेच्या पेक्षा या वेळेचा एक्सपिरियन्स कसा होता तुमचा?
एकदम
बढिया. तुम्हाला मा- नाव काय बाई?
प्रगती थुटे.
प्रगती थोटे. कुठून आले आपण?
वर्धेवरून.
वर्धेवरून. हे बाई सत्तावीस तारखेला निवेदन द्यासाठी होती, कारण की एवढे मोठे म्हणजे हाल झाले बा, पुन्हा डबल चान्स भेटला. आज कसं काय केलं ग्राउंड?
माझा ते त्या दिवशीचा टायमिंग आला होता चौदा काहीतरी आला होता.
हा चौदा समथिंग आला होता. आज?
आज माझा तेरा पंधरा आला.
तेरा पंधरा. पाहून घ्या, जवळपास म्हणजे दहा मार्काचा फायदा झाला आज. आज वातावरण कसं होतं आतमध्ये?
ठीक होतं, जास्त ऊन नव्हती.
हा, पाणी वगैरे भेटलं बरोबर?
हो,
हा, त्या ठिकाणी तुम्ही फिनिश केल्यानंतर तुम्हाला त्या त्या ठिकाणी तुम्हाला पारदर्शकता वाटली?
हां.
बढिया.
आज वाटली हो.
बढिया वाटली. चला मग कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला आता.
Thank you sir.
<laughs> तुमच्यामुळे झालं हे सगळं केलं. हो. काय नाव आहे तुमचं?
प्रगती झोडापे.
हा प्रगतीबाई त्या दिवशी निवेदन देण्यासाठी होती सत्तावीस तारखेला. आज या या त्या दिवशी भांडल्या, आपण निवेदन दिलं म्हणून आज ह्या दिवस भेटला पाहिला आपल्याला की नाही? आता तुम्हाला नाही नाही तुमच्या पण तुम्ही लय कष्ट घेतले यासाठी, तुम्ही आले एवढ्या दुरून. आता तुम्ही सांगा त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था होती का बरोबर?
हो होती होती.
त्या ठिकाणी तुमचे मार्क किती बरोबर सांगितले?
हो सांगितले सगळ्यांना बसवून तिथे सांगितलं.
हा तुम्हाला पेपरमध्ये मार्क किती आहे?
नव्वद.
नव्वद मार्क आहे. आज किती बसलं ग्राउंड?
चौदा अडतीस.
चौदा अडतीस. मागच्या वेळेस किती बसलं होतं?
मागच्या वेळेस पंधरा तीन.
हां, पंधरा तीन. दहा मार्काचा फायदा झाला आहे की नाही? चला बढिया.
Thank you sir.
चला welcome. हां, तुमचं नाव काय?
उषा आत्राम.
उषा आत्राम. तुम्ही कुठून आले?
यवतमाळवरून.
यवतमाळून आल्या बाई. त्या दिवशी तुम्हाला कसं वातावरण होतं?
त्या दिवशी ऊन होती.
ऊन होती आणि सात घंटे लेट झाली होती.
हो.
आणि आज कसं वातावरण होतं?
आज सकाळ होती.
बरं बरं बरं.
वातावरण चांगलं होतं.
बरं, पेपरमध्ये मार्क किती आहे तुम्हाला?
नव्वद आहे.
नव्वद मार्क आहे. आता आज ग्राउंड कितीच मारलं?
ग्राउंड सारखंच. आता त्या दिवशी चौदा पन्नास आला होता.
चौदा पन्नास आला.
आता चौदा नऊ नऊ मार्कांनी गेले माझे.
बरं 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 बरं. आज पण बेस्ट वाटलं ना?
हो, बेस्ट.
आनंद आला?
हो सर.
चला मग ठीक आहे बाई.
Thank you, sir.
हा, welcome बाई. हां, कुठून आल्या ताई? नाव काय तुमचं?
माझं नाव गायत्री उरकुडे.
हां, गायत्री ताई आल्या. आता नागपूरच्याच आहे. तर तुम्हाला आज कसं वातावरण होतं त्या दिवसपेक्षा?
त्यापेक्षा खूप चांगलं.
काही आज काही तकलीफ नाही झाली ना?
आज बेस्ट.
बेस्ट. आज किती मार्क एक्स्ट्रा घेतले तुम्ही?
आज मी म्हणजे माझा टाइम दोन मिनिटं पंधरा मिनिटांनी सम म्हणजे वाढलेलं आहे.
हा. अरे बापरे, कमी झाला.
कमी झाला.
पा, जबरदस्त जबरदस्त. चला मग ताई, बढिया. हां, welcome. तुमचं नाव काय?
मोनिका सरिया.
हां, मोनिका सरिया. कुठून आले तुम्ही?
चंद्रपूरवरून.
चंद्रपूर. त्या दिवशी सत्तावीस तारखेला निवेदनासाठी होत्या आणि यांच्या निवेदनामुळे, यांच्या कष्टामुळे आज सर्व विद्यार्थ्यांना खूप सारा फायदा झाला. आणि आज वातावरण कसं होतं या ठिकाणी आतमधलं?
चांगलं होतं, सर्वच चांगलं होतं.
त्या दिवसपेक्षा बेस्ट होतं ना?
हो, त्या दिवसपेक्षा बेस्ट होतं.
हा. काही अडचण गिडचण?
नाही नाही, काहीच नाही.
टायमिंग गिमिंग सब बढिया.
हो, बरोबर.
हे तुमच्याचमुळे झालं. हा, चला welcome. चला, तुमचं नाव सांगा.
सुनैना तुरकाने.
हा, सु- सुनैनाबाई, कुठून आल्या तुम्ही?
मी यवतमाळवरून
हां, यवतमाळहून आल्या. तर त्या दिवशी तुम्हाला जे एकवीस तारखेला जे ट्रायल झाली होती, तर त्या दिवसचं वातावरण कसं होतं आणि आजचं वातावरण कसं आहे?
आज भारी वातावरण आहे, सगळं टायमिंगवर झालंय. त्या दिवशी खूप थांबवलंय आम्हाला.
हा.
रात्री आम्ही साडेनऊ पर्यंत होतो.
तुम्हाला पाणी किती दिलं का नाही दिलं?
दिलं दिलंय.
सगळं बरोबर केलं?
हा, सगळं.
आता तुम्हाला मार्क किती पडले आज?
आज बा सत्तर मार्क पडले. मी बारा त्रेपन्न मध्ये मार्क.
मागच्या वेळेस?
मागच्या वेळेस साठच पडले.
हां, मागच्या वेळेस साठ पडले ना. आता यावेळेस बाईनं चांगली कसून धावली, बिलकुल सत्तर मार्क घेतले. आता तुम्ही लागता. हा, चला मग कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
तुमच्यामुळे झाले.
Welcome welcome बाई. काय नाव आहे तुमचं ताई? कुठून आल्या तुम्ही? हां, बुलढाण्यावरून आल्या ताई. संजीवनी ताई आहे. अं, त्या दिवशीच्या वातावरणामध्ये ना आजच्या वातावरणामध्ये कसं वाटलं तुम्हाला?
त्या दिवशी उन्हात पळवलं ना.
हां हां हां.
दिवसभर पूर्ण.
आज आज अ, अन- आतमधली जी परिस्थिती होती ती चांगली होती काय?
आज मस्त होती.
त्यामध्ये तुम्हाला पारदर्शकता वाटली? बढिया. आज तू आज जास्त ऊन नाही लागली ना?
नाही, ऊन वगैरे काही.
बरं, पाणी गिनी दिलं व्यवस्थित? ठीक आहे, चला मग thank you. हां, काय नाव आहे तुमचं?
वैष्णवी ठाकरे.
हां, कुठून आल्या तुम्ही? वैष्णवी ठाकरे नाव बाई आहे, आपल्या काटोलवरून आले आहे. तर थांबा भाऊ, हां, स्टॉप नको. हां, तर आज कसं वाट- वाटलं तुम्हाला? कसं होतं वातावरण आजचं?
चांगलं होतं सर.
बेस्ट होतं वातावरण, व्यवस्थित झालं सगळं?
हो सर.
हां, आज काही प्रॉब्लेम गेला का तुम्हाला त्या ठिकाणी?
नाही नाही.
काही अडचणी? काहीच नाही. आज ग्राउंड म्हणजे धावताना तुम्हाला क- कसं वाटलं समजा?
हम्म, छान वाटलं. त्या दिवसच्या पेक्षा खूप छान झालं. कारण- हो, त्या दिवशी एक-
बेस्ट होतं. हां. आज तुम्हाला मार्क किती आहे पेपरमध्ये?
पेपरमध्ये ninety six.
Ninety six mark आहे. आणि आता?
आता सर चौदा अठ्ठावीस आला time.
चौदा अठ्ठावीस आला. त्या दिवसपेक्षा आजच्या मध्ये फरक जाणवला काय?
पाच मार्कचा फरक.
पा पाच मार्क प्लस झाले.
हो सर.
हा, एवढं मोठं बेनिफिट झालं. बरं झालं घेतली तुम्ही डबल भरती. चला, thank you. हा.
Thank you, thank you.
हा, चला बोला, तुमचं नाव सांगा.
पूजा भीमराव निलक.
पूजा
भीमराव निलक.
सरनेम काय म्हटलं?
निलक.
निलक. पूजा निलकबाई. कुठून आल्या तुम्ही?
जालना.
जालन्यावरून आल्या. अरे बापरे, खूप दुरून. काय म्हटलं तुम्हाला, आजचं जे वातावरण होतं तर पहिल्यापेक्षा ग्राउंड कसं काय गेलं तुमचं वालं?
मस्त होतं.
मस्त गेलं.
हा, सावलीत काहीच त्रास.
आज काही त्रास गेला? काहीच त्रास नाही. आज किती मार्कांनी प्लस झाल्या?
अं, साठ मार्क पडले आज.
आज साठ. त्या दिवशी?
त्या दिवशी पण साठच होते.
साठ मार्क पडले. तरी वात आजचं छान वातावरण होतं ना?
हा.
आज आज आल्यावर तुम्हाला बरं वाटलं?
हो.
बरं बरं बरं. आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रज्ञा ढोके.
या इकडे. प्रज्ञा ढोके. कुठून आल्या तुम्ही?
मी दर्यापूरहून आले.
दर्यापूरून आल्या. किती मार्क आज जास्त प्लस झाले तुमचेवाले?
पाच प्लस झाले.
पाच प्लस झाले. एवढ्या दोन्ही याचं बेनिफिट झालं तुम्हाला म्हणा. <laughs> असं असं असं. चला, तुमचं नाव? ताई कुठे गेल्या आपल्या? हां, चला, नाव सांगा तुमचं आलं.
कल्याणी रणजित गाव.
हां, कल्याणीबाई रणजित गावंडे. कुठून आल्या?
अमरावती.
हां, आमच्या जिल्ह्यातून आहे, अमरावती जिल्ह्यातून. <laughs> चला, क किती मार्क पडले तुम्हाला आज?
चाळीस.
चाळीस मार्क पडले. पेपरमध्ये किती आहे?
शहाण्णव.
शहाण्णव मार्क आहे. बापरे, मार्क तर खूप अं, खतरनाक होते तुम्हाला. थोडी मेहनत पाहिजे होती आहे की नाही? चला, बढिया आहे. चला मग ठीक आहे, thank you. चला, आमच्या पूजाताई आहे. त्या दिवशी सत्तावीस तारखेला निवेदन देण्यासाठी ह्या हे जे आज एकवीस बावीसचे जे बॅच चार तारखेची डबल बॅच होत आहे, या आपल्या ताईमुळं होत आहे. ताई त्या दिवशी निवेदन स्वतः त्या I F O Gavai सरांसंग बोलल्या का असं असं त्या ठिकाणी झालेलं आहे. तर हे जोर टाकून सांगितलं का हे ब जे बॅच आहे, हे जे म्हणजे तारीख भेटायची आहे, म्हणजे पुन्हा प्रक्रिया राबवायची बाई, या ताईमुळे झालेलं आहे. चला ताई, thank you. <laughs> चला, नाव काय ताई?
स्मिता प्रकाश सिल्लारे.
कुठून आल्या तुम्ही?
देवरी.
देवडीहून आल्या.
जिल्हा.
गोंदिया जिल्हा. बापरे, आज म्हणजे तुमच्या मार्कामध्ये फरक पडला का तुम्हाला?
हो.
किती मार्क प्लस झाले?
दहा.
दहा मार्क प्लस झाले. पा, ताईचे दहा मार्क प्लस झाले. हे पा, आपला बाबू बी सोबत आणला होता. <laughs> बाबू इकडे हात दाखव मा.
हात दाखव, बाय करून दे, बाय करून दे.
ताईचा बा बाळ आहे. चला ठीक आहे, thank you. हां, काय नाव बेटा?
वैष्णवी.
वैष्णवी. वैष्णवी वा. कुठून आली बाई?
अमरावती.
अमरावती, आमच्या जिल्ह्यातली पोरगी आहे. हां, तुझं नाव का मा?
निकिता.
निकिता. तुमचं नाव बाई?
श्रुतिका.
श्रुतिका. लोड नको घेऊ, लोड नको. हां, अं, किती आज अं, कसं वाटलं तुम्हाला?
अं, छान एक्सपिरियन्स होता. मागच्या वेळेस टायमिंग जास्त आला होता.
हां, यावेळेस किती किती मार्क प्लस झाले?
अं, माझे आता तेरा अठ्ठावीस.
तेरा अठ्ठावीसमध्ये टायमिंग आहे तुमचावाला.
हां, पहिले प- चौदा अठ्ठावीसमध्ये
हां.
पहिले चौदा म्हणजे एक मिनटं कमी केला, दहा मार्क प्लस झाले, म्हणजे साठ मार्क भेटले आपल्या पहिले. बरोबर आहे. आपल्या पेपरमध्ये किती आहे? नव्वद मार्क आहे. आणि पहा इकडे नऊ सहा पंधरा एक. हां, तुमचं बाई किती मार्क प्लस झाले?
फोर्टी फाय होते मागे, आता पण
फोर्टी फाईव्ह आहे. आज तुम्हाला वातावरण सूट नाही झालं का? बरोबर. श्रुतीबाई, आमची बाई नाराज झाली जराशी, सांग मा.
सोळा पाच होता, आता पंधरा अकरा मध्ये.
पंधरा अकरा म्हणजे तरी एक मिनिट कमी केला आपल्या बाई ना. नाराज आहे थोडीशी, आता काही नाही, आता तयारी चालू ठेवते आहे ना बाई? हो हो हो, चला ठीक आहे बाई, thank you. आता फोटो पाहिजे हां, आमच्या ताई डबा सरांनी सांगा, नाव सांगा.
आमचा मोबाईल.
माझंच नाव स्मिता प्रकाश शेलारे आहे.
हां, आमचे जे कराडे सर आहे यांच्याकडून आता तुम्हीच बोला, काय बोलायचं आहे सरांना.
काही नाही सर, फक्त thank you म्हणायचं होतं तुम्हाला. तुमचे व्हिडिओ रोज बघते, तुमच्यामुळेच आम्हाला खूप फायदा झालेला आहे.
चला, आम्ही सरांना दाखवू, तुमचा निरोप नक्की पाठवू.
Yes sir.
चला ठीक आहे. आम सगळं झाल्या होत्या, आमच्याच पोरी राहून गेल्या होत्या की कसं काय आता म्हणजे तारखेचा ते तारीख वाढून भेटली तर फायदा झाला की नाही झाला, आपण आपल्या पोरीकडून जाणून घेऊ. बाई नाव सांगा.
रीता रामदासजी पारिशे. मला पहिले तीस मार्क्स होते, आता पंधरा मार्क्स प्लस झाले, पंचेचाळीस झाले.
पंचेचाळीस झाले म्हणजे आंदोलनाचा फायदा झाला.
फायदा झाला.
<laughs> चला बोला.
माझं नाव जयश्री सोनवणे. मला अगोदर पन्नास मार्क होते, आता माझे दहा दहा प्लस होऊन साठ मार्क झाले.
साठ मार्क झाले, बढिया बढिया.
मी अरविंद डडमल सर.
चला बोला.
माझे पहिले कमी होते पण आता वीस सेकंद कमी झाले सर, त्याच्यामुळे फायदा झाला मला.
फायदा झाला. चला बढिया. इकडे बोला, आणखी बोला. इकडे मंगिता.
धनश्री दीपकराव निशाने. माझा पन्नास वर स्कोर आला होता, पण आज रनिंग केल्यामुळे माझा सिक्स्टी वर स्कोर गेलाय, तर मला त्या आजचा फायदा झाला.
आजचा फायदा झाला. चला इकडे आणखी येऊ द्या, जाऊ नका तुम्ही.
माझं नाव दिव्या अनिल महाजन आहे. मला आजच्यामुळे एक मिनिट बावीस सेकंड कव्हर झालेले आहे.
एक मिनिट बावीस सेकंद, जबरदस्त. चला येत जा, पटपट सांगत जा.
माझं नाव मंगिता शिवरकर.
हा.
मला आज म्हणजे पंचेचाळीस पंचेचाळीस मार्क्स होते, पन्नास झाले, पाच मार्क्स
पाच मार्क वाढले, फुल फायदा.
Thank you thank you sir.
चला welcome welcome.
माझं नाव प्रांजली कोरडे. माझा एक मिनिट कव्हर झाला आहे आणि पाच मिनिट पाच मार्क्स मध्ये वाढ झाली आहे.
असं असं.
Thank you sir.
Video आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक,
सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा. आणि जे काही झालं ते आमच्या सरांमुळे झालं.
चला thank you.
Thank you sir.
Thank you sir. आणि आमच्या सरांना धन्यवाद म्हणा.
Welcome, welcome.
तुम्हाला फायदा झाला असेल तर तुम्ही बी आमच्या सरांनी thank you म्हणा.
आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया सांगा.
आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
Okay okay.
आणि सबस्क्राईब करायला
हा. चला आता नागपूर मिहान या ठिकाणी मुलाचं आणि मुला मुलींचं पण ग्राउंड संपन्न झालं आहे. आता आपण वर्धेसाठी रवाना होऊ. आता बेटा तुम्ही शेवटची तुमची बॅच होती, तुमचा एक्सपिरियन्स कसा काय राहिला?
खूप चांगला राहिला.
हा, खूप चांगला राहिला. बरं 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 बरं. काही मार्क गिर्क प्लस झाले का नाही झाले?
झाले.
हा, मार्क प्लस, टायमिंग टायमिंग बी आला.
टायमिंग बी आला.
बरं, त्या दिवस बरं, त्या दिवसपेक्षा आजचा एक्सपिरियन्स कसा काय होता तुमचा?
झाला. छान होता.
चला, वन विभागाला तुमच्या सर्वांकडून धन्यवाद म्हणा.
धन्यवाद.
सर्व विद्यार्थ्यांकडून, मुलांकडून, मुलींकडून सर्व वन विभागाला आजची भरती प्रक्रिया खूप चांगली राबवल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांकडून, सर्व महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांकडून आमच्या J S M physical अकॅडमीतर्फे खूप खूप धन्यवाद. आणि या ठिकाणी आता पूर्णच्या पूर्ण आपला ब्लॉग तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आवडला तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सबस्क्राईब करा. जय हिंद.
बरं.